तर हे मंडळी, कसा आहेसा? बरायसा? तर आज जरा आम्ही चाललो आहे, स्वाती आणि मी चाललो आहे अं, जरा दवाखान्यात चाललो आहे. तिचा दाढ दुखत आहे तिची, तर त्यासाठी चाललो आहे. आणि जाता जाता पहिला जागोच्या शाळेत अं, जी फीस भरली त्याची पावती राहिली चुकून, तर ती जमा करायला जायचं आहे पहिला शाळेत आणि तिथनं मग पुढं दवाखान्यात जायचं आहे. तर आता येऊन वाट बघालोय, पाच मिनटं झाली पण बायको अजून येईना झाल्या बाहेर. आली आली, ठेवतो.
ही आहे जागोची शाळा. हे स्कूलचं ग्राउंड. तो आता इथंच फुटबॉल खेळतोय.
सकाळच्या प्रॅक्टिसला येते.
हम्म. सकाळी स्कूल चालू होण्याच्या अगोदर प्रॅक्टिस असते दोन तासाची. आणि ही आली आहे
तू जाऊ सायकल.
ही जागो- जागोची सायकल. तर जागोच्या शाळेतलं काम झालेलं आहे आणि आपण आता निघालोय दवाखान्यामध्ये, सीपीआर मध्ये ना?
हम्म.
सीपीआर मध्ये चाललोय. साहेब गाडी चालवत होते. आम्ही पोहोचलोय आता. तर साहेब गेलेले आहेत केस पेपर काढायला. आज एवढी गर्दी नाहीये.
ऐसे तो नहीं होता है.
झालं.
मिळालं. आज तीनशे आठ ला जावा म्हणल्यात. तर आतमध्ये स्वातीची ट्रीटमेंट चालू आहे दाढीची, पाहू शकता. आणि
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आम्ही आता सी पी आर हॉस्पिटलमध्ये आहे. होय, चालले चालले.
तर दवाखान्यातून आम्ही आलोय घरी. दुखा लागलाय. त्यांनी टोचून टोचून दात माझं वाया घालवलंय.
तर आता ऑपरेशन करणे का है यहाँ का असं.
हम्म.
मला एक विषय कळला नाही खरं, ती डॉक्टर असं असं करत होती तेव्हा ही सगळं हा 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 असं करत होते आणि मी जरा पण हात लावला तर बघा आता हात लावायला देत नाही.
आ! गबस, हात दुखतंय एकतर माझं.
म्हणजे डॉक्टरनी गालगुच्चे काढलेले चालते, आम्ही नुसतं जरा हात लावलं तर आ आणि पाव असते.
अरे कहना क्या चाहते हो?
मुद्दामून करायला का?
कशाला मुद्दाम करू?
मग काय, तर साहेबांना लागली भूक, त्यामुळे आता मी आता त्यांना पहिला जेवायला देते.
डॉक्टर काय म्हणले?
डॉक्टर म्हणलेत की आठ दिवसांनी परत या म्हणून, त्यामुळं तिथं लावायला मलम दिलाय. <laughs> साहेब म्हणतात ते डॉक्टर म्हणले पाणीपुरी जास्त खात जावा. बरं आहे ना, दात नीट झाल्यावर मला मिळणार म्हणजे पाणीपुरी.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, नहीं, ओके, ओके।
तर त्यांना ह्यांना जेवायला देते. तर साहेबांना जेवण वाढून झालेलं आहे. आजच्या जेवणामध्ये चपाती, भात, वरण, भाजी, बटाट्याची भाजी आहे. या जेवायला सगळेजण.